नमस्कार मित्रांनो, सार जीवनाचे या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत जगाच्या अधिष्ठात्री देवी महालक्ष्मी, जी संपत्तीची मुख्य मालकीण आहे आणि तिचं सर्वत्र या जगामध्ये वावर आहे, संपत्तीची अधिष्ठात्री माता म्हणून. तर अशा ह्या देवी मातेचं सर्वप्रथम भगवान नारायणांनी वैकुंठधामात पूजन केले. नंतर ब्रह्मदेवाने भक्तिभावाने तुझे तिचे पूजन केले. पुढे शिवाने तिची उपासना केली. भगवान विष्णूंनी हिची क्षीरसागरात पूजा केली. स्वयंभू, मनु, मानवेंद्र, ऋषीश्वर, मुनीश्वर, सभ्य गृहस्थ इत्यादी लोकांनीही महालक्ष्मीची पूजा केली. गंधर्व व नाग यांनी पाताल लोकात तिचे पूजन केले. भाद्रपद मासाच्या शुक्ल अष्टमीस ब्रह्मदेवाने तिचे पूजन केले. चैत्र, पौष, भाद्रपद या महिन्यातील मंगळवारी पूजनाचा उत्सव होऊ लागला. सर्वत्र तिची उपासना वाढत गेली. पौषातील संक्रांतीच्या वेळी मध्यान्हकाली मनूने मंगल कलशावर तिच्या प्रतिमेचे पूजन केले. या महादेवीची पुढे तिन्ही लोकांमध्ये पूजन होऊ लागले. इंद्र हिची पूजा करू लागला. राजा मंगलने मंगलाच्या रूपात हिची पूजा केली. यानंतर राजा केदार, नील, बल, सुबल, ध्रुव, उत्तानपाद, शुक्र, बली, कश्यप, दक्ष, कर्दम, विवस्वान, प्रियव्रत, चंद्रमा, कुबेर, वायू, यम, अग्नी आणि वरुण यांनी तिची उपासना केली. अशा रीतीने भगवती लक्ष्मी मातेची सर्वत्र पूजा होत गेली. सर्व ऐश्वर्याची ती अधिष्ठात्री देवी बनली. संपत्तीची ती प्रत्यक्ष मूर्ती झाली. अशा ह्या देवीबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. ज्या वेळेला दुर्वास ऋषीच्या शापामुळे इंद्रपद गेलं होतं, लक्ष्मी माता रुष्ट झाली होती, त्यावेळेला इंद्राने तिला पुन्हा कशा पद्धतीने स्तुती करून प्रसन्न केले, तर इंद्रकृत लक्ष्मीची स्तुती. विविध वस्तू समर्पित करून देवराज इंद्राने महालक्ष्मी देवीच्या मूलमंत्राचा दहा लाख एवढा मंत्र जाप केला. यामुळे त्याला मंत्रसिद्धी प्राप्त झाली. ओम श्रीम ह्रीम क्लमय कमलवासिने स्वाहा असे या मंत्रा रा महा मंत्रराजाचे स्वरूप आहे. याच मंत्राचा जप करून कुबेराने ऐश्वर प्राप्त करून घेतले. दक्षसावर्णी मनु, प्रियवंत, उत्तानपाद, राजा केदार यांनीही या मंत्राचा अत्यंत श्रद्धेने जप केला होता. इंद्राचा जप पूर्ण झाल्यावर भगवती महालक्ष्मीने त्याला दर्शन दिले. यावेळी लक्ष्मी सर्वोत्तम सिंहासनावर शोभत होती. तिच्या तेजाने सप्तद्वीपांची पृथ्वी झळाळत होती. पांढऱ्या चापाच्या फुलाप्रमाणे सर्वत्र तेज पसरले होते. रत्नमय भूषणे तिची शोभा वाढवीत होती. ज्या मुखावर सुहास्य होते. भक्तांवर कृपा करण्यासाठी ती उत्सुक होती. तिच्या गळ्यात रत्नांचा हार शोभत होता. शेकडो चंद्रांप्रमाणे तिची कांती झळकत होती. अशा या शांत स्वरूप भगवती महालक्ष्मीची देवराज इंद्राने स्तुती केली. अंजली जोडून नम्रतेने तो मला तिला म्हणाला, नमा कमलवासिने नारायणे नमो नमः. कृष्णप्रियाये सततं महालक्ष्मे नमो नमः. पद्मपत्रेक्षणाय च पद्मास्याय नमो नमः. पद्मासनाय पद्मिने वैष्णवे च नमो नमः. सर्वसम्पत्स्वरूपिण्ये सर्वाराध्ये नमो नमः. हरिभक्तिपदावे च हर्षदावे नमो नमः. कृष्णवक्षस्थिताय च कृष्णेशाय नमो नमः. चंद्रशोभा स्वरूपाय रत्नपद्मे च शोभने. संपत्तधिष्ठातु देव्यै महादेवे नमो नमः. नमो वृद्धिस्वरूपाय वृद्धिदाय नमो नमः. वैकुंठे या महालक्ष्मीर्या लक्ष्मीक्षीरसागरे स्वर्गलक्ष्मीरिन्द्रगेहे राजलक्ष्मीनुपालये गृहलक्ष्मीश्च गृहिणा गेहे च गृहदेवता सुरभिसागरे जता दक्षिणा यज्ञकामिनी. अतिथिदेव माता त्वं कमला कमलालयाः स्वाहा त्वं च हविदनी कव्यदाने स्वदा स्मृता. त्वयि विष्णुस्वरूपा च सर्वधारा वसुंधरा शुद्धसत्त्वस्वरूपा त्वं नारायण परायणा. क्रोधहिंसावर्जिता च वरदा शारदा शुभा परमार्थप्रदा त्वं च हरिदास्य प्रदा परा. यया विना जगत्सर्व भस्मीभूतमसारकं जीवन्मृतं च विश्वं च श्वासत सर्व यया विना. सर्वेषां च परामाता सर्वबान्धवरूपिणी धर्मार्थकाममोक्षाणां त्वं च काणररूपिणी. यथा माता स्तन्दाना शुशुना शैशवे सदा तथा त्वं सर्वदा माता सर्वेषा स्वरूपता. मातृहीना स्तनन्दस्तु मच जीवती देवताः त्वया हीनो जनकोऽपि न जीवत्येव निश्चितम्. सुप्रसन्नस्वरूपा त्वं मा प्रसन्ना भवाम्बिके वैरिग्रस्तं च विषयं देहि मह्यं सनातनी. अहं यावत् त्वया दीनो बन्धुहीनश्च भिक्षुका सर्वसम्पत् द्विहीनश्च तावदेव हरिप्रिये. ज्ञानदेहि व धर्मस्य सर्वसौभाग्यमीप्सितं प्रभावं च प्रतापं च सर्वाधिकारमेव च जयं पराक्रम युद्धें परमेश्वरं मेव च. अशा पद्धतीने इंद्राने म्हटलेल्या देवी महालक्ष्मीचे जे स्तुती स्तोत्र आहे त्याचा अर्थ असा आहे, कारण अर्थाशिवाय कुठलाही स्तोत्र म्हणणं हे फलदायी नसतं. तर त्याचा भावार्थ असा आहे की भगवती कमलवासिनीस नमस्कार असो.
देवी नारायणीस वारंवार नमस्कार असो. कृष्णप्रिया भगवती महालक्ष्मीस निरंतर नमस्कार असो. कमलपत्राप्रमाणे नेत्र असलेल्या कमलामुखी भगवती महालक्ष्मी मातेस नमस्कार असो. पद्मासना, पद्मिनी, वैष्णवी या नावाने शोभा प्राप्त करणाऱ्या महालक्ष्मीस नमस्कार असो. श्रीहरीत म्हणजे श्री विष्णूमध्ये भक्ती निर्माण करणारी, हर्ष प्रदान करण्यास कुशल असणाऱ्या देवी महालक्ष्मीस नमस्कार असो. रत्नपद्मे शोभने तू भगवान श्रीकृष्णाच्या वक्षस्थळांवर विराजमान होऊन कार्यसिद्धी करतेस. तुझे स्वरूप चंद्रासारखे सुंदर आहे. मी तुला वारंवार नमस्कार करतो. संपूर्ण संपत्तीच्या अधिष्ठात्री महादेवीस नमस्कार असो. वृद्धिस्वरूपा वृद्धिप्रिया भगवतीस वारंवार नमस्कार असो. देवी माते, तू वैकुंठात महालक्ष्मी, क्षीरसागरात लक्ष्मी, राजभवनात राज्यलक्ष्मी, घरामध्ये गृहलक्ष्मी, इंद्राच्या दरबारामध्ये तू स्वर्गलक्ष्मी, सागरामध्ये तू सुरभी, यज्ञामध्ये दक्षिणा अशा विविध नावांनी तू शोभतेस. तूच देवतांची माता आदिती आहेस. तूच कमला व कमलालया आहेस. हव्य प्रदान करणारी स्वाहा व कव्य प्रदान करणारी स्वधा देखील तूच आहेस. सर्वांना धारण करणारी विष्णुमय पृथ्वी देखील तूच आहेस. नारायणांच्या उपासनेत तत्पर असणाऱ्या देवी माते, तुझे सत्वमय रूप अतिशय शुद्ध आहे. तुझ्यात क्रोध, हिंसा यांना स्थान नाही. तूच वरदा, शारदा, शुभा, परमार्थदा आहेस, हरिदास्यप्रदा आहेस. तुझ्या अनुपस्थितीत सर्व जग निस्सत्व भस्मीभूत होते. सर्व विश्व प्राण असूनही मृतासारखे म्हणजे मृत भासते. तू सर्व प्राण्यांची श्रेष्ठ माता आहेस. तू सर्वांची बांधव आहेस. तुझ्या कृपेने मोक्ष, धर्म, अर्थ व काम याची प्राप्ती होते. दूध पाजणाऱ्या मातेप्रमाणे तू सर्व जगतांची कामना पूर्ण करतेस. या जगामध्ये तुझ्याशिवाय कोणीही जगू शकणार नाही. हे अंबिके माते, सदा प्रसन्न राहणे हाच तुझा धर्म आहे. आता तू माझ्यावरती प्रसन्न हो. सनातनी माते, माझे राज्य शत्रूच्या हातात गेले आहे.
तुझ्या कृपेने ते पुन्हा मला प्राप्त व्हावे. हरिप्रिये, तुझे दर्शन झाले नव्हते तोपर्यंत मी बंधुहीन, भिक्षुक, संपत्ती शून्य होतो, परंतु आता मात्र मी ज्ञान, धर्म, अभिष्ट, सौभाग्य, प्रभाव, प्रताप, सर्वाधिकार, परमेश्वर्य, पराक्रम, युद्धात विजय यांनी संपन्न होईन. असे म्हणून इंद्राने भगवती महालक्ष्मी मातेस वारंवार नमस्कार केला. त्यावेळेला इंद्राचे डोळे प्रेमाश्रूंनी भरून आले होते. भगवती माता त्याच्यावरती प्रसन्न झाली होती. तिने सर्व देवांना वर दिला आणि देवी मातेच्या कृपेने पुन्हा इंद्र देवेंद्र बनला. तर मित्रांनो, तुम्ही देखील या मंत्राचा, इंद्राने स्तुती केलेला स्तोत्राचा वापर करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये देवी भगवती माता, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्या कार्यामध्ये यश देईल, तुम्ही सुखी व्हाल, हीच देवी चरणीची प्रार्थना. धन्यवाद.